मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, उरलाय फक्त एकच दिवस. 5 एप्रिल पूर्वी करा हे एक महत्त्वाचं काम, अन्यथा होईल नुकसान. कोणतं काम करायचे ते जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चालू आर्थिक वर्षी 2024-25 साठी सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजे PPF खात्यात गुंतवणूक करणाऱ्या लोकांना त्यांचे पैसे 5 एप्रिल पूर्वी खात्यात जमा केले जातील याची खात्री करावी लागेल. तसं न केल्यास त्यांना लाखोचं नुकसान होऊ शकतं, कारण 5 एप्रिल पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा PPF खातेधारकांना अधिक फायदा होऊ शकतो. PPF योजनेनुसार PPF खात्यातील व्याज दर महिन्याच्या 5 तारखेपासून ते महिन्याच्या अखेरीस PPF खात्यातील सर्वात कमी शिल्लकीच्या आधारावर मोजलं जातं. त्यामुळे PPF मध्ये गुंतवणूक करणारे लोक आर्थिक वर्षासाठी एक रकमी पेमेंट करत असतील तर कमाई वाढवण्यासाठी ते 5 एप्रिल पूर्वी केले पाहिजे. जे वर्षातून एकदा मोठी एक रकमी रक्कम जमा करतात त्यांच्यासाठी ही अधिक महत्त्वाचं आहे. यामध्ये कोणत्याही विलंबामुळे वार्षिक ठेवीवरील संपूर्ण महिन्याचं व्याज गमवावं लागू शकतं. जे त्यांच्या PPF खात्यामध्ये मासिक पेमेंट करतात त्यांच्यासाठी व्याजाचं कोणतंही नुकसान होणार नाही याची खात्री करण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला किंवा त्यापूर्वी मासिक योगदान दिलं पाहिजे. थोडा उशीर करेल मोठं नुकसान. मित्रांनो, PPF मध्ये रक्कम डिपॉझिट करताना थोडासा विलंब तुम्हाला लाखोचं नुकसान पोहोचू शकतं. 5 एप्रिल किंवा दर महिन्याच्या 5 तारखेपूर्वी केलेल्या PPF डिपॉझिट्सवर या तारखेनंतर केलेल्या PPF ठेवीपेक्षा जास्त व्याज मिळतं. लक्षात ठेवा की PPF खात्यातील व्याजाची गणना मासिक आधारावर केली जाते, परंतु ते आर्थिक वर्षाच्या अखेरीस जमा केले जातं. याशिवाय PPF खात्यावरील व्याजाची सरकारकडून दर 3 महिन्यांनी समीक्षा केली जाते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या मध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.